नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येड लागलंय प्रेमाचे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मंजिरी त्याला thank you म्हणू लागते आणि तेव्हा मात्र लगेचच राया म्हणतो, बस एवढंच होतं, सकाळपासून या लोकांनी माझी फार शाळा घेतली, आता दाखवतो यांना सगळ्यांना. तर तेव्हा ती म्हणते, नाही रे तसं काही नाहीये, मला अजूनही काही बोलायचं होतं. तेव्हा ती म्हणते, बोल की, तुझ्या चेहऱ्यावर एवढं टेन्शन का आहे? आता मात्र मंजिरी सांगू लागते, खरं तर तुला काय सांगू, तो जय आता अक्काच्या मदतीने घरी येणार आहे आणि जीजी अक्कामुळे मला काहीच बोलता येत नाहीये रे, तो कायमचा आमच्या घरी राहायलाच येतो आहे बघ आता.